कशाला रानात धडपडा येता बरं?
कशाला म्हणजे?
झाडाचं पिकलेलं पाणी एक ना एक दिवस गळून पडतं, तसं आज ना उद्या तुम्ही गळून पाडणार आहे.
अरे एखाद्या दगडाला पाजर फुटेल, पण आमचा हे माणूस आहे ना, हमखास गोल करणार. किती सांगा पालत्या गाड्या पाणी.
आता महाराष्ट्र राज्याची झाली बाबा पाठ, पण तुझ्या बापाची पाठ कधी होती काय माहित?
अजून पारसाच दिसतोय, तोंडावर पाणी नाही, हे कपडे घालतोय तू. खोटं तर किती बोलशील का?
सुमे आंघोळीला पाणी काढ ग.
अरे उंडग्यांनो, दलालीसाठी त्या मुंबईच्या बिल्डिंगवाल्यांना जमिनी विकता, त्यात कमिशन खाता, शेतकऱ्यांची जमिनी संपवाय निघाला तुम्ही.
गणबा, कांदा चांगला आलाय ना हो?
कांदा एक नंबर आलाय, लाल बुंदा कांदा आलाय.
तात्या, जुनी माणसं तुमच्याबद्दल लय कौतुक सांगतात, आनंद वाटतो.
आता कशाला जुना उकरडा उकरताय?
पुण्यावाल्या लोकांना काय लागतंय, इकडे घ्यायच्या डोंगरात जमिनी, त्यांना फार्म हाऊस टाकतेली, हाटीला टाकतेली.
तिशी झाली लगीन व्हायना अजून.
ए काक्या, तू तर थोबाड उघडू नको.
हे म्हाताऱ्यांचा गुतलाय ना जीव जमिनीत.
तुमच्या नंतर मला सांगा बरं, त्या शेतीचं कोण पिकवणार आहे?
जा कागद घेऊन ये, ठरल्याप्रमाणे मी सही अंगठा देणार.
आपण कशी तरी जमिनी काय परवानगी दिली, आपलंच नशीब माती खातंय.
आपल्या पूर्वजांच्या आत्मा आहे ना, आपल्या त्या मातीतच आहे.